पाक न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही नारळाची बर्फी कशी करायची ते बघणार आहोत. ही बर्फी एकदम अशी ही खुसखुशीत होते आणि चवीला देखील तेवढीच अशी ही भारी बर्फी होते. आपण इथं पाक बनवलेला नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, कारण साखर जर विरघळत नसेल तर काय करायचं ते देखील मी एक तुम्हाला पद्धत सांगितलेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे नारळाच्या बर्फी बनवलेल्या आहेत आणि बर्फी होण्यासाठी हे मिश्रण कसं सेट झालेलं बघायचं ते देखील मी तुम्हाला अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 वाटी खोबऱ्याचे काप घ्यायचे आहेत आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी इथं साखर घ्यायची आहे. खोबऱ्याच्या वरचा जो काळा भाग असतो तो मी काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक 3 ते 4 चमचे दुधावरची अगदी अशी घट्ट साय घालून घ्यायची. जर साय तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 3-4 चमचे दूध घेतलं तरी चालेल, पण इथं मी घट्ट साय घेतलेली आहे. आणि 3 चमचे बरोबर मी यामध्ये मिल्क पावडर घेतलेली आहे आणि थोडीशी आपल्याला वेलची घालून मिक्सरला छान एक आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची, अगदी स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची. थोडीशी मी रवाळच ठेवलेली आहे जेणेकरून दाताखाली थोडं खोबऱ्याचा तुकडा आला की तो छान लागतो. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एखाद्या कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. आपण पाक न करता अगदी झटपट ही बर्फी आपण बनवणार आहोत. आता ही कढई आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायची आहे आणि यामध्ये आपल्याला साधारण एक अर्धा चमचा फक्त तूप घालून घ्यायचा आहे, जास्त नाही, फक्त अर्धा चमचा तूप घालून घ्यायचा आहे. आता काय करायचं, लो गॅस करायचा आणि कंटिन्यू आपल्याला लो गॅसवर हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. जवळजवळ या वडीसाठी 13 ते 14 मिनिट तरी सहजच लागतात, त्यामुळे अजिबात गडबड वगैरे काही करायची नाही किंवा गॅस मीडियम किंवा फुल गॅस करून आपल्याला अजिबात हे मिश्रण आपल्याला घट्ट करून घ्यायचं नाही. अगदी लो गॅसवर छान असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. जवळजवळ एक 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की छान असं घट्ट व्हायला हे मिश्रण लागलेलं आहे, पण अजून हे मिश्रण आपलं बर्फीसाठी हे अजिबात सेट झालेलं नाही. आपल्याला सतत असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर तो खाली हे मिश्रण चिकटू शकतं, म्हणून आपल्याला सतत असं एकसारखं हलवत राहायचं आहे. आता जवळजवळ एक 10 मिनिट तरी झालेले आहेत. आता हे मिश्रण आपण थोडंसं चेक करून बघूया. मिश्रणामध्ये असा चमचा उभा करून बघायचा. हा चमचा तुम्ही बघू शकता की खाली असा पडायला लागलेला आहे, त्यामुळे समजायचं की हे मिश्रण आपलं अजून सेट झालेलं नाही. आता पुन्हा आपल्याला एक 2-3 मिनिट आपल्याला पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच टोटल म्हणाल तर 13-14 मिनिट तरी आरामात या वडीसाठी लागतात. फक्त काय करायचं, याला एकसारखं सतत असं आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि आपण यामध्ये मिल्क पावडर जी घातली यामुळे अगदी आपली बर्फी खायला खुसखुशीत अगदी लागते आणि चवीला देखील तेवढीच अशी भारी लागते. आता जवळजवळ 13 ते 14 मिनिट आता जवळजवळ झालेले आहेत. आता पुन्हा आपण आता चेक करूया. चमचा आता आपण पुन्हा असा मधोमध ठेवून बघायचा. आता तुम्ही बघू शकताय की हे मिश्रण अगदी चमचा असा यामध्ये सेट झालेला आहे, म्हणजेच आता हे मिश्रण आपलं अगदी व्यवस्थित आपलं झालेलं आहे. आता काय करायचं, आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला एका ताटामध्ये किंवा आपल्याला असं एखादा डब्यामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. मी केकच्या भांड्यामध्ये बटर पेपर लावून घेतलेला आहे, थोडंसं खाली तूप लावून घेतलेलं आहे बटर पेपरला आणि त्याच्यावरती हे मिश्रण आपल्याला थापून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये जरी काढलं तरी चालेल. आणि अशा पद्धतीने सगळीकडून आपल्याला हे एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, एक अर्ध्या तासानंतर हे मी बटर पेपर हा बाहेर काढून घेणार आहे. जवळजवळ एक अर्धा तास झाल्यानंतर, म्हणजे थोडंसं हे मिश्रण कोमट झाल्यानंतर. आता एक अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि थोडं मिश्रण हे कोमट झालेलं आहे. आणि कोमट असतानाच आपल्याला याच्या वड्या आपल्याला हव्या त्या साईजमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर ही बर्फी सेट होण्यासाठी एक 3 ते 4 तास आपल्याला ही बर्फी अशीच हवेला सेट होण्यासाठी ठेवायची आहे. 3 ते 4 तासानंतर तुम्ही बघू शकता की अगदी आपली ही बर्फी व्यवस्थित अशी सेट झालेली आहे आणि चवीला देखील तेवढीच भारी लागलेली आहे, कारण यामध्ये आपण दुधाची साय वापरलेली आहे आणि मिल्क पावडर देखील वापरलेले आहे, त्यामुळे अगदी ही बर्फी चवीला एकदम अशी भारी तयार होते. तर तुम्ही देखील पाक न करता अशा पद्धतीने करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.